आ- आज आम्ही कोर्टामध्ये आलेलो आहे आणि आज हे एक मुलगी जे फक्त पंचवीस वर्षाची आहे, अशी खूप महिला आहे, अशी खूप मुली आहे पंचवीस तीस वर्षाच्या आजची युवा महिला, ज्यांच्याकडून आर्थिक, शारीरिक आणि मानसिक फसवणूक आज जे अ, पुरुष आहे, जे मुलगे लोक आहे, हे मानसिक, शारीरिक, आर्थिक फसवणूक करत आहे. आणि आज ही माझ्याकडे आली होती, त्याची अवस्था खूप बिकट होती, आत्महत्या करणार होती, पण त्यांना मी पाठबळ दिला. आज त्यांचे आई वडील कोणीही साथ दिला नाही त्यांच्या, आणि आज त्या सांगती त्यांच्यासोबत काय काय झालेलं. बोला तुम्ही.
आज माझे आर्थिक, मानसिक आणि शारीरिक सगळ्या बाजूने फसवणूक झालेली आहे, छळ झालेला आहे.
थोडं तेज बोल.
आज गेल्या पाच वर्षापासून एक व्यक्ती माझ्यासोबत राहत होता, जो माझा नवरा. आज आम्ही म्हणजे दोन हजार एकवीस पासून आम्ही एकत्र राहत होतो. चार वर्ष लिव्ह रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर आम्ही लग्नाचा निर्णय घेतला. खूप मोठ्या प्र मोठ्या स- थाटामाटात मी स्वतःच्या मेहनतीवरती, आईवडिलांच्या कष्टाने मी तीस ते पस्तीस लाख खर्च करून आज लग्न केलं, एवढं मोठं लग्न केलं. त्याच्यानंतर आज माझा नवरा मला म्हणतो की मला त्याला राहायचं नाही माझ्यासोबत आणि या प्रकारे त्याने अशा पद्धतीने मला खूप त्रास दिला. लग्नानंतर माझी पैशासाठी तो प- छळ करायला लागला, मला मेंटली टॉर्चर करायला लागला सगळ्या बाजूने. जेव्हा मी त्याला पैसे द्यायचं बंद केलं, त्यानंतर तो माझ्या इथून निघून गेला माझ्या घरातून आणि आज तो म्हणतो की त्याला माझ्यासोबत राहायचं नाही. आज माझी पूर्ण अक्षरशः जगण्याची मनस्थितीच नव्हती, पण मला करुणाताई भेटल्या, त्यांनी मला एक जगण्याचा आधार दिला आणि ह्या प्रकरणातून बाहेर पडायला त्यांनी म- मला मदत केली. मानसिक खूप मदत मला करुणाताईंकडून झालेली आहे. आणि आज मी कोर्टात अ, ह्याच ह्याबद्दल केससुद्धा दाखल केलेली आहे, ज्याची नोटीस माझ्या नवऱ्याला गेलेली आहे. पण आज तो प्रत्येक गोष्ट अ, पैशाचं आमिष दाखवून सगळ्या पोलिसांना मला मॅनेज करायची अ, तयारी करतोय, पण मला त्याच्याकडून पैसे नको आहेत, मला त्याच्यासोबत राहायचं आहे. कारण मी पाच वर्ष त्याच्या त्याच्यावरती खूप मेहनत घेतलेली आहे, त्याला जीवापासून प्रेम केलेलं आहे, पण त्याने आतापर्यंत माझ्या प्रेमाचा खूप फायदा घेऊन मला फसवलेलं आहे. आज माझं वय फक्त पंचवीस वर्ष आहे, ज्याच्यामध्ये माझी म- मानसिक तयारीसुद्धा नाही आहे आणि कॅपेबिलिटी पण नाही आहे माझ्यामध्ये की मी अ, केस लढू शकते किंवा काय. पण करुणाताईंच्या मदतीने मी आता इथपर्यंत पोहोचलेली आहे. त्यांनी मला एक जगण्याचा आधार दिलेला आहे, सपोर्ट दिलेला आहे, त्या त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलेली आहे. लवकरात लवकर मी माझ्या नवऱ्याचं नाव, त्याचे फोटोज, आमचे एकमेकांसोबतचे पाच वर्षाचे फोटोज, प्रत्येक एकूण एक दिवसाचा फोटो माझ्याकडे आहे, रेकॉर्डिंग आहे. आज आम्ही नेपाळ, दुबई
आणि आज हे सगळे जे आज अशी खूप महिला आहे जो माझ्याकडे आलेली आहे, ज्यांची अशी अवस्था करून ठेवलेली आहे लोकांनी आणि खूप थाटात माटात असं खूप मुलींना फसवण्याचा प्रयत्न करता असे लोक. असं सगळा रेकॉर्ड घेऊन कमी ते कमी शंभर महिलांना घेऊन मी सी एम साहेबकडे जाणार आहे आणि फक्त हे लोक लव जिहादची गोष्ट करताय, पण आपले स्वतः हिंदू समाजाचे जे मुलगे लोक आहे ते जे हिंदू महिलांसाठी इतके घाणेरडे कृत्य करत आहे, आर्थिक, शारीरिक, मानसिक. आज ही जे मुलगी आहे कोई साधारण मुलगी नाही आहे, खूप मोठी शिक्षित सुशिक्षित मुलगी आहे. मुंबईमध्ये खूप मोठी कंपनीमध्ये काम करत आहे, खूप देश विदेश फिरून आलेली आहे, तरी पण इतकी सुशिक्षित महिलाला इतका मोठा धोका देण्यात आलेला आहे. अशीच खूप महिला आहे, सगळ्यांना घेऊन मी सी एम साहेबकडे जाणार आहे, त्याच्यावरती खूप मोठी कारवाई कर-, करवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. आणि पुढे कोणीही महिला सोबत हे मुला लोक असा कृत्य करू नये, अशी आर्थिक फसवणूक, मानसिक फसवणूक, शारीरिक फसवणूक करू नये, त्याचा मी प्रयत्न करणार आहे. अशी जे महिला असे त्यांच्यासोबत असं असं झालेलं आहे, माझ्याकडे या, आपण सगळे मिळून सी एम साहेबकडे जाऊन आणि जे महिलांच्यासाठी जे महिलांचे कानूनी हक आहे त्यांची अंमलबजावणीसाठी प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.